करवीर नगरीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, म्हणूनच करवीर नगरीला दक्षिण काशी म्हटले जाते. करवीर नगरीला प्रदक्षिणा घालताना नंदवाळ या गावाचे फार महत्त्व आहे, कारण 32 युगापूर्वी साक्षात श्री विठ्ठल येथे प्रकट झाले. तुम्हाला आश्चर्य झाले असेल की 32 युगापूर्वी कसं काय, पण याचा संदर्भ करवीर महात्म्यामध्ये आलेला आहे. नंदवाळ याला Pratipandharpur असं म्हटलं जातं आणि विठ्ठलाचं निजस्थान म्हणून या स्थानाची ख्याती आहे. आज आपण याच विठ्ठल मंदिराचं दर्शन घेणार आहोत. मंदिरात आपल्याला सर्वात पहिल्यांदा दिसतं ते सुंदर असणारे तुळशी वृंदावन व अगदी समोरच्या बाजूला काही विरागळी जुन्या मूर्त्या आणि शिवलिंगसुद्धा ठेवलेलं आहे. ते त्या मंदिराच्या प्राचीनत्वाचा पुरावा आहे. मंदिराच्या स्थापत्याचा विचार केला तर ते आल्यानंतर मोठं सभामंडप आहे आणि पुन्हा आत गेल्यानंतर बाह्य मंडळ मंडपात असणारे खांब आणि या दोन्ही गोष्टीचा विचार केला तर हे मंदिर हेमाडपंथी आहे याची प्रचिती येते. गर्भगृहामध्ये असणारी विठ्ठल मूर्ती, त्याच्या बाजूला राई आणि रखुमाई दोघांच्या मूर्त्या आहेत. त्या अतिशय रेखीव, भक्कम आणि दगडी मूर्त्या आहेत. Pratipandharpur नंदवाळ गेली 25 वर्षाच्या अगोदर एक लहानसं मंदिर होतं. त्यानंतर 10 वर्षाच्या काळानंतर मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला आहे. आता आपण 32 वर्षापूर्वी विठ्ठलनाथ नंदवाळ येथे कसे प्रकट झाले याची कथा पाहू. अगस्ती आणि लोपामुद्रा करवीरची प्रदक्षिणा घालत होते तेव्हा त्या नंदवाळ ठिकाणी ते आले, म्हणजेच आत्ताचं आपलं नंदवाळ या ठिकाणी. लोपामुद्राने अगस्तीला प्रश्न केला की विठ्ठलाचं नंदवाळ येथे आणं कसं झालं, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की पुंडलिक नावाचा भक्त आईवडिलांची सेवा करत होता, तेव्हा साक्षात विठ्ठलनाथ म्हणजेच द्वारकानाथ या ठिकाणी प्रगट झाले.
पुंडलिकाने त्यांना उभं राहायला वीट दिली आणि त्या विटेवर ते साक्षात द्वारकानाथ उभारले. विठ्ठलाला उभा विटेवरी करकटावरी अशी त्याची ख्याती आहे. आणि साधारण 32 युगापूर्वी विठ्ठलनाथ येथे प्रकट झाले, म्हणून नंदवाळमधील विठ्ठलाचं हे स्थान 32 युगापूर्वीचं आहे असं मानलं जातं. यानंतर विठ्ठल येथून हम्पीला निघून गेले. त्यानंतर ते पंढरपूरला आले. हा सगळा प्रवास आणि त्यानंतर 28 युगापूर्वीचा विठ्ठल म्हणून पंढरपूरच्या विठ्ठलाची ख्याती आहे. आणि 32 वर्षापूर्वी विठ्ठलनाथ कसे प्रकट झाले याचीही कथा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.